मित्रांनो, Vote Chori राहुल गांधींनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जाहीर केलं, आमच्याकडे अणुबॉम्ब प्रूफ आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारी फसवणूक झाली. सहा महिने काँग्रेसनं रिसर्च करून सगळा पुरावा गोळा केला आणि आता तो देशासमोर मांडतोय. पण हे अणुबॉम्ब फुटायच्या आधीच निवडणूक आयोगानं ते पाण्यात पाडलं. एक एक आरोप आणि त्यामागचं खरं कारण चला सगळेच पाहूयात. राहुलजी म्हणाले, शकून राणी नावाच्या सत्तर वर्षाच्या महिलेने दोनदा मतदान केले, पण तपासात काय झालं? ती महिला स्वतःच म्हणाली, मी तर एकदाच मतदान केलंय म्हणून. ईसीआयने फोटो आणि रेकॉर्ड तपासले आणि जे पुरावे काँग्रेसने दिले ते तर बनावट होते. म्हणजे पुरावा सुद्धा हँड फ्री ड्रॉइंग सारखाच बरं का मंडळी. महादेवपुरामध्ये एक लाख दोनशे पन्नास बनावट मते हा दावा तर बॉलिवूडच्या स्क्रिप्टलाही शरमवेल. राहुलजी म्हणाले, इथे सहा पैकी एक मत चोरी झालं, पण हिशेब लावला तर याचा अर्थ अठ्ठावीस टक्के मते फेक असती आणि ते कोणाच्याही लक्षात आलं नसतं. इलेक्शन कमिशन म्हणतं हे गणितच अशक्य आहे. लोकसंख्या, मतदानाची टक्केवारी आणि मतदार यादी सगळं तपासून काहीही गडबड आढळली नाही. मित्रांनो, राहुल गांधींचा आरोप असा आहे की आमच्या एक्सपोजर नंतर एम पी, राजस्थान, बिहारच्या मतदार यादी वेबसाईटवरून गायब झाल्या. ईसीआय म्हणालं, साहेब वेबसाईट सुरूच होत्या आणि आम्ही लिंक पण शेअर केले होते बरं का, म्हणजे पत्तेही दिले तरी आरोप सुरूच. राहुलजी म्हणाले, पाच महिन्यात एक कोटी नवे मतदार, हे कसं शक्य? निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं, हे तर नॉर्मल आहे. लोकसंख्या वाढ, अठरा वर्ष पूर्ण केलेले नवीन तरुण, स्थलांतर हे सगळं कायद्याने नोंदवलं जातं. म्हणजे फक्त आकडे मोठे दिसतात म्हणून ते फसवणूक होत नाही. राहुलजी म्हणाले, हे बीजेपीचं घोटाळ्याचं जाळं, पण ईसीआयने तपास केला तर तो पत्ता काँग्रेस कार्यकर्त्यांचाच निघाला आणि ते ऐंशी लोक कामासाठी आलेले स्थलांतरित, त्यांनी त्या पत्त्यावर ओळखपत्र केलं. काँग्रेसला ईव्हीएम नकोत, पण त्यांच्या स्वतःच्याच नेत्यांनी मान्य केलंय की ईव्हीएम येण्याआधी पेपर बॅलेटच्या काळात मोठ्या प्रमाणात बूथ कॅप्चरिंग आणि फसवणूक होत असे. म्हणजे ज्या पद्धतीला परत जायचं म्हणतायत ती तर चोराची सोयच की म्हणायची. डेमोग्राफिक ट्रेंड्स गडबड नाही. ईसीआयने सांगितलंय प्रत्येक भागात मतदारसंख्या बदलणे, कारण लोकसंख्या वाढ, स्थलांतर, मृतांची नावे वजा करणे ही सतत चालणारी प्रोसेस आहे. मंडळी, धुळे, महादेवपुरा केस स्टडी देऊन दाखवलं, लोकसंख्येनुसार मतदान पॅटर्न नैसर्गिक आहे, बनावट नाही. तर मंडळी, एस आय आर म्हणजे नक्की काय, चला समजून घेऊयात. घराघरात जाऊन मतदारांची तपासणी, फोटो आणि बायोमेट्रिक पडताळणी, ऍड्रेस पुरावे तपासणे, डुप्लिकेट नावे काढून टाकणे, हे सगळं कायदेशीर फ्रेमवर्कमध्ये केलं जातं. राहुल गांधींचे आरोप आहेत की फसवणूक थांबवा, पण राहुलजी एस आय आर हेच करतं, पण बिहारमध्ये काँग्रेसचं महागठबंधन एस आय आर ला विरोध करतं. म्हणजे सार्वजनिक भाषणात एस आय आर हवा पण प्रत्यक्षात नको. राहुल गांधींच्या वोट चोरीच्या गोष्टीमध्ये फॅक्टरपेक्षा फॅन्टसी जास्त आहे. ज्या पुराव्यांनी सरकारला घाबरवायचं होतं त्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचाच पत्ता लागला.
ईसीआयने आकडे, पुरावे आणि लॉजिक देऊन दाखवलं, भारताची निवडणूक ही लोकसंख्येच्या नैसर्गिक ट्रेंडनुसार चालते, मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत नाही. तर मंडळी, राहुलजींचं वोट चोरीचं मिशन शेवटी सेल्फ गोलमध्येच संपलं. लोकशाहीत आरोप करणं सोपं असतं बरं का, पण पुराव्याशिवाय अहं, ते आरोप फक्त माईकवरच शोभतात, कोर्टात नाही. तर समजने वाले को इशारा काफी है. तर मंडळी, अशाच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला Zapuk Zupuk विसरू नका.